जळगावात दोन दिवसापूर्वी मुंबई व नागपूर महामार्गावर दोन महिला भगिनींचा ट्रकच्या धडकेत मृत्यू झाला होता. या महामार्गावर समांतर रस्ता करण्यात यावा व या महामार्गावरील खड्डे बुजवण्यात यावे या मागणीसाठी आज दिनांक तीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या माध्यमातून जन आक्रोश मोर्चाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या रस्त्यावरून दोघंही मंत्री महोदय जात आहेत, मात्र त्यांना या रस्त्याबाबत कुठलाही कडवडा नसल्याची भावना देखील या प्रसंगी माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांनी व्यक्त केली आहे. महिला भगिनींना माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याऐवजी या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणीसाठी रस्ते करा अशी सूचना देखील या प्रसंगी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष प्रतिभा शिंदे यांनी यावेळी शासनाला केली आहे. आज जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून रस्त्याच्या भोवती जे खड्डे आहेत त्या खड्ड्यांना रांगोळी आणि उदबत्ती वाहत राज्य सरकारचा या प्रसंगी निषेध करण्यात आला. शिवसेना ठाकरे गटाचे नेते माजी उपमहापौर कुलभूषण पाटील यांच्या नेतृत्वात खोटेनगर स्टॉप ते जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश मोर्चाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते.
दादा, काय सांगणार, जळगावमध्ये दोन दिवसापूर्वी या ठिकाणी अपघात झाला होता, यामध्ये दोन महिलांना प्राण गमावा लागला होता. आज शिवसेना ठाकरे सेनेतर्फे आंदोलन करण्यात येते, महाविकास आघाडीतर्फे आंदोलन करण्यात येते, काय सांगणार?
आज जर आपण पाहिलं असेल तर या ठिकाणी सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सामान्य नागरिक असतील, यांचा या ठिकाणी आज जनप्रक्षोभ होऊन या ठिकाणी आज जनाक्रोश मोर्चा रस्त्यांवरती पडलेल्या खड्ड्यांच्या संदर्भात निघालेला आहे. आपण जर बघत असाल तर गेल्या चार महिन्यापासनं या ठिकाणी निष्पाप सहा जणांनी या खड्ड्यांमुळे त्यांचा जीव इथे गमावलेला आहे. आत्ताचीच ताजी घटना जर आपण बघितली दोन दिवसापूर्वीच्या, तरी एक तरुणी व एक महिला या ठिकाणी गाडीने जात असताना या ठिकाणच्या रस्त्यावरती खड्डा चुकविताना त्यांना या ठिकाणी त्यांचा प्राणाचा या ठिकाणी बळी द्यावा लागलेला आहे, बळी गेलेला आहे. खरं तर या ठिकाणी जे झोपलेलं सरकार आहे, या ठिकाणचे आमदार असतील, मंत्री असतील, खरं तर यांनी या बाबतीत लक्ष देण्याची गरज आहे. हा रस्ता होऊन अजून एक वर्षही पूर्ण झालेला नसताना देखील या ठिकाणी याचा डिफेक्टिव्ह लायबिलिटी पिरियड संपलेला नसताना देखील या ठिकाणी रस्त्यावरती खूप खड्डे पडलेले आहे व या ठिकाणी लोकांना आपला जीव या ठिकाणी गमवावा लागत आहे. खरं बघितलं तर त्या दोषींवरती या ठिकाणी जे कालच्या दिवशी मृत पावले व या अगोदर मृत पावलेले यांच्या सो यांच्या दोषी दोषी संदर्भा यांच्या दोषा संदर्भामध्ये या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा खरं तर गुन्हा दाखल केला गेला पाहिजे आणि जे मृत कुटुंबीय असतील त्यांच्या वारसांना या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. आम्ही या ठिकाणी सर्व लोक, सर्व जनता या ठिकाणी जमलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून या ठिकाणचे कॉन्ट्रॅक्टर असतील, या ठिकाणचे अधिकारी असतील, मंत्री असतील, आमदार असतील, आपल्या माध्यमातून आम्ही यांना विनंती वजा आव्हान करतो की येणाऱ्या दोन दिवसात हा रस्ता जर पूर्वीप्रमाणे या ठिकाणी चालण्यास योग्य, वाहतुकीस योग्य केला नाही तर आम्ही हा रस्ता जे सी बीच्या साहाय्याने उखडून टाकू व या ठिकाणी जर जी रहदारी आहे ती बंद करू. कारण या ठिकाणी वाहतूक करून रहदारी केल्यापेक्षा, जीव गमावण्यापेक्षा वाहतूक केल बंद केलेली बरी. या दृष्टिकोनात आम्ही सर्व या ठिकाणच्या आंदोलकांनी आजचं आंदोलन या ठिकाणी पुकारलेलं आहे.
भाऊ, दोन दिवसापूर्वी जो अपघात झाला त्याच्यामध्ये स्वतः पालकमंत्र्यांचे जीव गमावला. पालकमंत्री स्वतः दोन वेळा या रस्त्याने जातात.
रोज पालकमंत्री या रस्त्याने ये जा करतात, पण आमचं सर्वांचं मुळातच म्हणणं आहे की इथले पालकमंत्री असतील, मंत्री असतील, आमदार असतील, यांना दररोज ये जा करताना खड्डे दिसत नाही का? ते अजून या ठिकाणी लोकांचा बळी घेणार आहेत का? ते अजून कोणाचा जीव जाण्याची या ठिकाणी वाट पाहत आहे का? आमची त्यांना सर्वांना आव्हान आहे की लवकरात लवकर या ठिकाणच्या अधिकाऱ्यांना, कॉन्ट्रॅक्टरांना आदेशित करून या रस्त्याची डागडुजी करून या ठिकाणी तो रस्ता वाहतुकीसाठी सुरळीत होईल अशा पद्धतीने प्रयत्न करायचे आहे. अन्यथा आम्ही समजू की ते पालकमंत्री असतील, आमदार असतील, यांचं त्यांच्या सरकारमध्ये काही चालत नाही व ते निष्क्रिय आमदार मंत्री आहेत असा आम्ही या ठिकाणी त्यांचा आमचा समज आहे.
जेव्हा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नागपूरला स्वतः पोलीस स्टेशनला गेले होते आणि या सरकारवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करा अशी मागणी त्यांनी त्यावेळेस केली होती. आमचा आता मुद्दा आहे, फडणवीस, शिंदे आणि पवार तुमच्या संवेदनशीलता संपलेल्या आहेत का? या जळगावच्या रस्त्यावरती दोन लाडक्या बहिणींचा मृत्यू झाला, पालकमंत्री तुमच्या संवेदना संपलेल्या आहेत का? इथे रस्त्याचा भ्रष्टाचार होतो, इथे समा बायपासचा रस्ता तयार होत नाही, याच्या मागे काय राजकारण आहे आणि कुठल्या प्रकारचा तुम्ही याच्यामधून कोणाच्या बरोबर हात मिळवणी करतात हे जळगावच्या जनतेला माहिती आहे. जळगावच्या जनतेचा अंत बघू नका. तुम्ही इथल्या कॉन्ट्रॅक्टरांकडून टक्केवारी घेतात, हे सरकार टक्केवारीचं सरकार आहे आणि म्हणून आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा इथे पडतो आणि रस्त्यावरती सुद्धा माणसांचा मृत्यू होतो. जळगावमध्ये नितीन गडकरी आले होते, पाच हजार कोटी रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. कुठे गेले नितीन गडकरी? कुठे गेले रम इथे रवींद्र चव्हाण? आमचा प्रश्न आहे, जर जळगावमधले रस्ते तुम्ही नीट केले नाही, हायवेमधले खड्डे भरले नाहीत आणि लोकांना चालण्यायोग्य रहदारीचा रस्ता आणि हा समांतर रस्ता तुम्ही जोरात सुरू केला नाही तर जळगावची जनता तुम्हाला रस्त्यावरती फिरू देणार नाही. हा इशारा महाविकास आघाडीच्या निमित्तानं आम्ही देत आहोत.
दोन हजार चौदा मध्ये त्यांची टॅगलाईन.
होती. तुम्हाला खड्ड्यांची चीड येत नाही का? आज जळगाव शहरातल्या रस्त्यांविषयी परिस्थिती जर पाहिली तर त्याचीच आठवण करून देण्याची त्यांना गरज वाटते का?
दोन हजार चौदाला त्यांची महाराष्ट्राची पहिली लाग टॅगलाईन होती, कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. आमची आत्ताची टॅगलाईन आहे, असा नेऊन ठेवला महाराष्ट्र आमचा. हा आमच्या आत्ताची टॅगलाईन आहे. जळगावचे पालकमंत्री, जळगावचे आमदार हे त्यांच्याच पाऊलवर पाऊल ठेवणारे आहेत. खोटं बोल पण रेटून बोल हा यांचा धंदा आहे आणि त्यामुळे मतांचं राजकारण करण्यासाठी, वेळ मारून नेण्यासाठी ते काहीही करतात. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आठ लाख कोटीचं कर्ज असताना सुद्धा ज्या पद्धतीच्या योजना तुमच्या आमच्यावरती लादतायत त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येत असेल की हे सगळं मतांचं राजकारण आहे. आणि म्हणून आमदार सुरेश भोळेंना आता पुन्हा एकदा नव्यानं काहीतरी खोट्या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील आणि पुन्हा खोट्या घोषणा द्याव्या लागतील. पण जनता आता सुधारलेली आहे. सुरेश भोळेंचा सुद्धा हात का पाय मुडला होता आणि ते सुद्धा किती दिवस प्लास्टरमध्ये होते हे जनतेला माहिती आहे आणि ते गड्ड्यात पडले होते. आता म्हणावं तुम्ही जे खड्डे तयार केलेत जनता त्याच खड्ड्यामध्ये तुम्हाला पाडल्याशिवाय राहणार नाही, हेही या निमित्तानं आम्ही सांगतो.